पावित्र्य राखणारा दुबे बाग गणेश घाट. गणपती हे आपल्या सर्वांच्या श्रद्धेचे स्थान आहे. गणेशोत्सव धामधुमीत साजरा झाल्यानंतर पवित्र व मंगलमय वातावरण आणि स्वच्छ पाण्यात श्री गणेश मूर्तीचे विसर्जन करता यावे यासाठी माजी नगराध्यक्ष श्रीयुत राजेंद्र घोरपडे व माजी नगरसेविका रुचिता घोरपडे यांनी उल्हास नदीच्या काठावर दुबे बाग गणेश घाट उभारला आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या गजरामध्ये आपण गणेशाचं विसर्जन करतो. हल्ली गणेशाचं विसर्जन कुठे करायची याची एक चिंता लागलेली आहे. मग कोण हौदामध्ये विसर्जन करत असतो, कोण तलावामध्ये करत असतो, कोण नाल्यामध्ये करत असतो, तर कोण नदीमध्ये करत असतो. परंतु आम्ही या ठिकाणी माझ्या हेंद्रेपाडा परिसरातील नागरिकांकरता श्रीचं विसर्जन करण्याकरता, गणेशाचं विसर्जन करण्याकरता एक सुंदर असं दुबेबाग येथे आम्ही गणेश घाट बांधलेला आहे की ज्या ज्या अर्थाने आपण श्री गणेशाची अतिशय पावित्र्याने पूजा करत असतो त्याच अर्थाने त्याचं विसर्जनसुद्धा पावित्र्याने झालं पाहिजे. याकरता पाणी स्वच्छ असलं पाहिजे, जागा चांगली असली पाहिजे. असं एक ठिकाण म्हणजे आम्ही दुबेबाग येथे आपला एक छोटासा गणेश घाट बांधलेला आहे आणि त्याचं विसर्जन उल्हास नदीमध्ये आम्ही एका नदीच्या काठावरती करत असतो. हेच ते एक ठिकाण आहे की जिथे आम्ही आमच्या परिसरातील सर्व नागरिक श्रीचं विसर्जन करतात. त्यानंतर मग नवरात्री उत्सव येतो, नवरात्रीचं विस देवीचं विसर्जनसुद्धा येथेच करतात आणि मोठी गर्दी होते. परंतु या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाला समाधान लागतं की एक चांगलं विसर्जन आमच्या गणेशाचं झालेलं आहे. एक पावित्र्य आणि एक स्वच्छ पाणी, सुंदर पाणी असं ह्या उल्हास नदीचं पावित्र्य राखलं जातं. त्याकरता आम्ही येथे सातत्याने स्वच्छता मोहीम घेत असतो आणि हे आमचा जो गणेश घाट आहे तो स्वच्छ करत असतो. त्यामुळेच या ठिकाणी एक चांगलं पावित्र्य राखलं गेलेलं आहे.